अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय. नमस्कार मंडळी, अर्चना लिमसे या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजपासून सुरू होणाऱ्या गुरुचरित्र पारायणाच्या तुम्हाला माझ्याकडून खूप खूप मंगलमय हार्दिक शुभेच्छा.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जिथे सर्व असमर्थ तिथे स्वामी समर्थ.
गुरुचरित्र हे आयुष्याचं सोनं करणारा ग्रंथ आहे. तर फ्रेंड्स, गुरुचरित्राचे पारायण तुम्ही एकदा नक्की करा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तर सीवूड्स येथे जगदंबा मातेच्या मंदिरामध्ये गुरुचरित्राचे पारायण लावलेले आहे. खूप मोठ्या संख्येने स्वामी भक्तांनी गुरुचरित्र पारायणामध्ये सहभाग घेतलेला आहे आणि गुरुचरित्राचे पारायण केलेले आहे. मी देखील इथे नाव नोंदवले आहे आणि गुरुचरित्राच्या पारायणाला आजपासून प्रारंभ केलेला आहे. एक वेगळीच ऊर्जा आणि एक वेगळीच पॉझिटिव्हिटी अशी निर्माण झालेली आहे आणि खूप छान वाटत आहे. गुरुचरित्राचे पारायण केल्यानंतर संपूर्ण दिवस असा आनंदात आणि पॉझिटिव्ह असा गेलेला आहे आणि खूप प्रसन्नही वाटत आहे. असं वेगळं काहीतरी घडणार आहे किंवा चांगलं पॉझिटिव्ह काहीतरी घडणार आहे असा भाव एक निर्माण झालेला आहे आणि जो उत्साह आहे गुरुचरित्र पारायणाचा तो असा वाढतच चाललेला आहे. गुरुचरित्र पारायणाच्या खूप साऱ्या अटी आहेत, नियम आहे असं खूप जणांकडनं ऐकलं आहे. पण स्वामी महाराजांना हवी असते ती आपली भक्ती. तर पूर्ण श्रद्धेने आणि भक्तीने तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा. कोणत्याही अटी नियम लावून घेऊ नका. तुम्हाला जितक्या पेलावतील तितक्या अटी पाळूनच तुम्ही गुरुचरित्राचे पारायण करा.
सांगे कली करी कयसा अत्यंत विस्तरती निरुपयोगी स्वामी या एकचित्त एकचित्ता जरी प्राय झालो होता.
तर अशा प्रकारे गुरुचरित्राचे पारायण झाल्यानंतर केंद्रामध्ये औदुंबराच्या प्रदक्षिणेची सेवा रुजू केलेली आहे. तर इथे औदुंबराची प्रदक्षिणा घालताना काही महिला. त्यानंतर इथे बुद्धिप्राप्तीसाठी, संकट निवारण, प्रमोशन कार्य संपन्न होण्यासाठी गणेश याग व मनोबोध याग देखील लावलेले आहेत. यज्ञ हवन केलेले आहे.
मी सुद्धा गुरुचरित्र पारायण करायच्या आधी माझ्या मनात खूप शंका विशंका होत्या की बाबा कसे होणार, कसे नियम आपल्याला पालन होणार, पण काही नाही, मनाने ठरवलं, स्वामींनी घडवून आणलं, गुरुचरित्र पारायण आरंभ केला.
येणे पुढे जन्मेसी गुरुमुखी सांगे विनेसे पुनरपि पुत्राचे एका सोट एक.
तर अशा पारसरूपी ग्रंथाचे आयुष्याचं सोनं करणाऱ्या म्हणजे गुरुचरित्राचे पारायण तुम्ही एकदा नक्की करा आणि अनुभव मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तर इथे मी गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केलेली आहे, याचा व्हिडिओ मी तुमच्यासोबत आज शेअर केला आहे. तर फ्रेंड्स, तुम्हाला हा व्हिडिओ माझा कसा वाटला हे कमेंट करून कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत tata bye, take care. Shri Swami Samarth.